कांदा आणि त्यामध्ये अंड घालून ही रेसिपी बनवलेली आहे. तर हे पहा, याला तुम्ही पकोडे म्हणू शकता किंवा तर हे पहा किती सुंदर ही रेसिपी तयार होते. अगदी तुम्हाला यामध्ये हा पिवळा बलक नको असेल तर तुम्ही तो काढूनसुद्धा घेऊ शकता. हे पहा, अगदी क्रंची कुरकुरीत झाले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. तर अशाच छान छान आणि हटके युनिक रेसिपींसाठी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि अशाच छान छान व्हिडिओज तुमच्या मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये शेअर करा. बेल आयकॉन हिट करा म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कांदा आणि अंड घालून अगदी छान अशी रेसिपी बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी ही झाली आहे. हे पहा. तर आज आपण अगदी वेगळा असा प्रकार, एक वेगळी रेसिपी बनवणार आहोत. तर कांद्यामध्ये अंड घालून रेसिपी बनवून तर पहा, काय सुंदर आणि भन्नाट अशी रेसिपी तयार होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हे मोठे असे दोन कांदे पातळ अगदी कट करून घेतलेले आहेत, पहा. आणि यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे मिक्स करून घेऊया. मीठ घातल्यावर हे पूर्ण असे मोकळे होतात, अगदी छान असे होतात आणि याला पाणीसुद्धा सुटतं. तर तुम्हाला ही रेसिपी अगदी वेगळी आहे आणि नक्कीच आवडेल. तर रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ घेतलेला आहे आणि आता आपण यामध्ये हे अंड घालून घेऊया, मसाले घालून घेऊया. तर एक चमचा गरम मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, हे तुम्ही तुमच्या आवडीनं घालू शकता. तर अर्धी वाटी बेसन घालते आणि एक चमचा यामध्ये मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. कोथिंबीर घालून घेऊया. आता हे सर्व मिक्स कर.
तर हे थोडंसं मिक्स करून घेऊया आणि आपण हातानेच मिक्स करूया, कारण हाताने अगदी छान असं होतं. पाण्याचा अजिबात वापर आपल्याला करायचा नाहीये, यामध्येच हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी अगदी छान अशी होते. तर तुम्ही कधी पाहिली नसेल आणि केव्हा बनवली सुद्धा नसेल तर नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडेल. तर आपण काय बनवत आहोत हे सुद्धा तुम्हाला समजेलच. तर तुम्ही पाहू शकता आपण फक्त कांद्यामध्ये एक अंड घालून ही रेसिपी बनवत आहोत. हे पहा, आता हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. मिठाचं आणि तिखटाचं प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीने करायचं आहे. तर इथे मी तुम्हाला दोन रेसिपी दाखवणार आहेत. तर इथे माझ्याकडे तर इथे मी दोन उकडलेले अंडे घेतलेले आहेत, हे पहा. तर तुम्ही या प्रकारे असे ह्याचे दोन भाग सुद्धा करून घेऊ शकता. हे पहा अशा प्रकारे. तर मी हे अजून याचे दोन दोन भाग करून घेते. हे पहा, तर अशा प्रकारे आपण हे करून घेतलेले आहेत. आता काय करायचं ते हे जे पीठ बनवलेलं आहे तर त्यावर हा अशा प्रकारे आपल्याला हा ठेवून घ्यायचा आहे आणि याला असं आपल्याला कोट करून घ्यायचं आहे. हे पहा अशा प्रकारे तुम्ही अशा प्रकारे हा कोट करून घ्यायचा आहे. तर तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपण हे जे रोल बनवलेले आहेत तर ते यामध्ये टाकून घेऊया. अगदी सुंदर अशी ही रेसिपी तयार होते. तर हे पहा, आपल्याला अगदी मीडियम गॅसवर आपल्याला हे करायचं आहे, नाहीतर हे आतमध्ये कच्चं राहू शकतो. इथे मी तांदळाचं पीठ वापरलंय, तुम्ही मैदा किंवा कॉर्नफ्लोअर सुद्धा वापरू शकता. तर याने याचं बाइंडिंग सुद्धा छान येतं. पण तांदळाचं पीठ आपल्या घरात सर्वांकडेच असतं म्हणून मी तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. आणि हे छान असं आपण फ्राय करून घेऊया. तर हे पहा अशा प्रकारे हे गोल्डन ब्राऊन कलरवर आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत.
तर याच पिठाचे आपण अशा प्रकारे पकोडे म्हणा किंवा भजी अशा प्रकारे करू शकतो किंवा स्नॅक्स म्हणा, तर अशा वेळेस नक्की बनवून पहा, रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. तर हे पहा अगदी छान होतात. तर हे पहा किती छान असे हे होतात. तर मैत्रिणींनो, छान असा प्रतिसाद देताच, पण आपले हे जे व्हिडिओज आहेत तर ह्या अशा हटके आणि युनिक रेसिपीज आपण टाकत असतो, तर त्यासाठी नक्कीच तुम्ही रेसिपी कशी आहे, तुम्हाला आवडली की नाही किंवा तुम्ही बनवली की नाही तर हे कमेंट करून नक्कीच सांगा. म्हणजे मलासुद्धा अशा छान छान नवीन रेसिपी बनवायला आणि ते तुमच्यासोबत शेअर करायला छान घेऊन यावं असं वाटतं. तर नक्कीच तुम्ही एक कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी झाली आहे. तर आपण हे जे पीठ बनवतो ना, त्यामध्ये सर्व मसाले वगैरे घालून झाल्यावर ते खूप जास्त वेळ आपल्याला ठेवायचं नाहीये. अगदी पिठामध्ये अंड आणि बाकी सर्व मसाले घालून झाल्यावर लगेच बनवून घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये मीठ आणि आपण जे पीठ घालतो किंवा चण्याचं पीठसुद्धा घालतो तर त्याने ते पीठ सैलसर होतं. त्यामुळे आपल्याला ते अगदी लगेच बनवून घ्यायचं आहे, कारण मीठ घातलेलं असल्यामुळे त्यालासुद्धा पाणी सुटतं. तर हे पहा पकोडे म्हणू शकता. तर हे पहा सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे पहा किती सुंदर झाले आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्ही आवाज किती क्रिस्पी आणि कुरकुरीत असे हे होतात, हे पहा. तर हे पहा सुंदर असे आपले हे पकोडे, एक पकोडे आणि हे छान अशी ही रेसिपी तयार झालेली आहे. तर हे पहा हे सुद्धा आपण पकोडे म्हणू शकतो किंवा तुम्ही याला काय नाव द्याल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे पहा किती सुंदर असे झालेले आहेत.